नमस्कार मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, आता कला कपड्यांच्या घड्या घालते आणि अद्वैतच्या हातात देत म्हणते, चांदेकर आता तरी हे नीट ठेवशील का? आणि हो, बाकी सगळेही कपडे अशाच पद्धतीने घडी करून ठेवायचे आहेत. चांदेकर, अरे काय झालंय, तुझं लक्ष कुठे आहे? आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुझ्या व्यवस्थितपणाला काय झालंय? अद्वैत मात्र शांतच असतो. कलाही प्रश्नावर प्रश्न विचारते तर अद्वैत म्हणतो, प्लीज अगं खरे आता शांत राहशील का? मला माझे कपडे ठेवायचे आहेत ना, मग मी ठेवतो. आणि हो, मला आता तू एडिटेड करू नकोस, मला जेवढं जमेल तेवढं मी करेन आणि तुझ्या पद्धतीने तू कपडे नीट ठेव आणि जे काही उरलेले असतील ते मी माझ्या पद्धतीने ठेवेन. तर कला म्हणते, परंतु चांदेकर तू मला कपाट दिलंयस, परंतु यापुढे तुझा एकही कपडा मला माझ्या कपाटात दिसायला नको. अद्वैत म्हणतो, हो नाही दिसणार, आता मी दिलाय ना तुला कपाट, मग तू तुझे कपडे नीट लावून ठेव, माझं मी बघून घेईन. असं म्हणत अद्वैतची थोडी चिडचिड होते. अद्वैत तर कलासमोर हात जोडतो आणि तिथून निघून जातो. आता कला दरवाजा बंद करते आणि त्यानंतर एक एक वस्तू आवरून ठेवत असताना कलाला तिच्या गोड आठवणी आठवत असतात. कला ज्यावेळी टेबलजवळ उभी असते त्यावेळी कलाला अद्वैतच्या आणि तिच्या गोड आठवणी आठवू लागतात. तर दुसरीकडे कला ज्यावेळी कपाटामध्ये कपडे ठेवत असते त्यावेळी तिला आठवतं पूजेच्या दिवशी कलाने अद्वैतला नेसवलेलं धोतर. हे सर्व क्षण कलाला आठवत असतात. कला आरशासमोर उभी राहते तर अद्वैतने तिला शांतपणे उभं राहायला सांगितलेलं असतं, परंतु कला काही स्थिर राहत नसते आणि म्हणूनच अद्वैतने तिला स्टॅच्यू म्हटलेलं असतं आणि नकळतच तो तिच्या कमरेला हात लावून तिला बाजूला करतो. तर कला ही अद्वैतला विचारते, चांदेकर काय हा बालिशपणा चाललाय? अद्वैतला तयार व्हायचं असतं, परंतु कला काही बाजूला होत नसते. आता खोडकर कला आणि खट्याळ अद्वैत या दोघांच्याही असणाऱ्या गोड आठवणी कलाला आठवतात. कला तिथे असणारे कपडे बाजूला करते आणि मनाशीच म्हणते, माझ्या आणि चांदेकरच्या कितीतरी गोड आठवणी या रूममध्ये आहेत. माझ्या आणि चांदेकरच्या संसाराची सुरुवात या रूमपासूनच झाली. आमच्या दोघांमधील भांडणं आणि आमच्यामधील गोड संवाद याची सुरुवात या रूमपासूनच झाली आहे. हा रूम म्हणजे आमच्या जीवनाचा अविभाज्य भाग आहे. आमच्या आयुष्यातील सर्वात महत्त्वाची जागा म्हणजे ही रूमच असेल. तर कला ही मनाशीच म्हणते की आत्तापर्यंत मला या घरात मान मिळावा यासाठी मी धडपडत होते, परंतु आज तो मान मला मिळतोय. आत्तापर्यंत कित्येक वेळा माझं आणि चांदेकरचं नातं तोडण्याचा खूप जणांनी प्रयत्न केला, परंतु माझं आणि चांदेकरचं नातं कधीही तुटणार नाही आणि ते नातं मी तुटूही देणार नाही. असं बोलत कला ही मंगळसूत्र हातात धरते आणि पुढे म्हणू लागते की आता मला एकच गोष्ट सिद्ध करायची आहे, ती म्हणजे मीच चांदेकरची आयुष्यभर साथ देऊ शकते. खऱ्या अर्थाने मी त्याची बायको आहे आणि या घराची आदर्श सून. हे चॅलेंज तर मी स्वीकारलं आहे आणि आता काही झालं तरी हे चॅलेंज मी पूर्ण करणार. या चांदेकर घराण्याची आदर्श सून मी होऊन दाखवणारच. त्यासाठी मला काही करावं लागलं तरीसुद्धा माझी करायची तयारी आहे. आता अद्वैतच्या आयुष्यात राहण्यासाठी कला चॅलेंज पूर्ण करण्यासाठी आणि सर्वांच्या मनात जागा निर्माण करण्यासाठी.
कलाने मनाची पक्की तयारी ठेवलेली असते. तर दुसरीकडे पाहायला मिळतं संगीताताईंचा आनंद काही गगनात मावत नसतो. संगीताताई आनंद पोटात मावेना हे गाणं गुणगुणत देवाची अगरबत्ती सर्व घरभर फिरवत असतात आणि त्याचवेळी काजल येते. आता मात्र काजलला धक्काच बसतो. काजल संगीताताईंकडे पाहते तर संगीताताई त्या उदबत्तीने काजलचंही औक्षण करतात. काजल विचारते, काय झालंय खरे बाई, अहो एवढ्या आनंदात दिसत आहात? तर संगीताताई म्हणतात, हो आज तर काही माझा आनंद पोटात मावत नाहीये. संगीताताई अगरबत्ती लावून येतात आणि त्यानंतर काजल विचारते, परंतु काय झालंय ते सांगाल का? संगीताताई म्हणतात, अगं काजू, तुला एवढंही कळत नाही का? एखाद्या आईला ज्यावेळी आनंद होतो त्यावेळी ती आई काय करते? तर काजल विचार करत म्हणते, काय बरं करते? संगीताताई म्हणतात, आपण सर्वसामान्य माणसं आणि ज्यावेळी आपल्याला एखादी आनंदाची बातमी कळते त्यावेळी आपण देवासमोर साखर ठेवतो, घरामध्ये काहीतरी गोडधोड करतो आणि देवाला अगरबत्ती लावतो, म्हणजे कसं अगदी प्रसन्न वातावरण होतं आणि त्यामुळेच मी आज हे सगळं काही केलं आहे. संगीताताईंच्या या बोलण्यावर काजल म्हणते, हे सगळं काही समजलं, परंतु हा आनंद कशाचा आहे कळेल का? संगीताताई म्हणतात, हो ते तर मी सांगणारच आहे. अगं काजू, तुझी कलाताई, माझी कला आज पुन्हा एकदा चांदेकरांच्या घरात गेली आहे. हे ऐकल्यानंतर काजल एवढी खुश होते आणि विचारते, काय खरंच? संगीताताई म्हणतात की हो, आपल्या कलेला त्या घरात पुन्हा एकदा घेतलं आहे. तर आता काजल म्हणते, म्हणजे खरे बाई तुझ्या एवढी गोष्ट लक्षात आली का? संगीताताई विचारतात, कोणती? तर काजल म्हणते, आपल्या कलाताईचं कसं असतं, जी गोष्ट होत नाही त्या गोष्टीसाठी तिचा प्रयत्न चालू असतो आणि जेव्हा ती गोष्ट होते तेव्हाच ती त्या गोष्टीसाठी तयार होते. म्हणजे लक्षात आलंय का? संगीताताई म्हणतात, हो, म्हणजे कलेला मानाने त्या घरात घेतलं आहे. काजल म्हणते की हो अगदी बरोबर. संगीताताई म्हणतात, आता अजून एक अगरबत्ती देवाजवळ लावते, असं म्हणत त्या निघत असतात. तर इकडे काजल देवाचे आभार मानत असते, परंतु त्याचवेळी एक काका आता दिनकररावांना घरी घेऊन येतात आणि संगीताताईंना आवाज देत म्हणतात, वहिनी अहो बघा ना दिनकरला काय झालं आहे. आता मात्र संगीताताई पूर्णपणे घाबरतात आणि विचारतात, अहो हे काय झालंय? तर ते गृहस्थ संगीताताईंना म्हणतात, काहीच कळत नाहीये, त्याच्या डोळ्यातून फक्त पाण्याच्या धारा वाहत आहेत. मला तरी असं वाटतंय की झणझणीत मिसळ फोडणीला टाकत असताना हे सगळं काही झालं असावं. संगीताताई म्हणतात, अहो तुम्हाला डॉक्टरने ड्रॉप घालायला सांगितलं आहे ना, थांबा मी तुमच्यासाठी पाणी घेऊन येते. आता संगीताताई पाणी घेऊन येतात आणि त्यानंतर दिनकररावांना विचारतात, अहो पण तुमचा ड्रॉप कुठे आहे? आता संगीताताई तो ड्रॉप शोधतात आणि पाहतात तर तो संपलेला असतो. संगीताताई म्हणतात, अहो ड्रॉप तर संपलाय. तर दिनकरराव म्हणतात, हो गं संगे, तो ड्रॉप कधीच संपला आहे. डॉक्टर म्हणाले होते की ड्रॉप संपला की पुन्हा एकदा चेकिंगसाठी या आणि मग तो ड्रॉप घ्या, परंतु आपण गेलोच नाही चेकिंगला. आता मात्र संगीताताईंना खूप वाईट वाटतं. संगीताताई म्हणतात, आत्तापर्यंत मी कलाला सांगत आले की नवऱ्याकडे लक्ष दे आणि मीच मात्र दुर्लक्ष केला, अशी कशी वागू शकते मी? थांबा असं म्हणत संगीताताई पैसे घेतात आणि काजलला म्हणतात, काजू जा बाळा आणि ड्रॉप घेऊन ये. परंतु ते आलेले गृहस्थ संगीताताईंना म्हणतात, थांबा वहिनी मी घेऊन येतो. असं म्हणत ते ड्रॉप आणण्यासाठी निघून जातात. इकडे संगीताताई आणि काजल दिनकररावांची काळजी घेत असतात, तर दुसरीकडे कलाने आपलं अंथरूण टाकलेलं असतं. आता अंथरूण टाकत असताना कला मनाशीच म्हणते, कितीतरी दिवसानंतर या खोलीत झोपायला आली आहे, आता झोप तरी लागेल का देवालाच माहीत. असं म्हणत कला ही अंथरूण टाकत असते आणि त्याचवेळी अद्वैत रूममध्ये येतो. अद्वैत पाहतो तर कला अंथरूण टाकत असते. आता अद्वैत विचारतो, हे काय करतेस तू? तर कला म्हणते, काय करते म्हणजे माझं अंथरूण टाकते, झोपायची वेळ झाली आहे. अद्वैत म्हणतो, हो परंतु अंथरूण टाकायची काय गरज आहे? कला म्हणते, म्हणजे? तर अद्वैत म्हणतो, तू वरती झोपू शकतेस. कला अद्वैतकडे पाहते. कलाला मात्र या सगळ्या गोष्टीचं आश्चर्यच वाटतं. कला ही अद्वैतच्या समोर जाते आणि त्याच्या डोक्याला हात लावून पाहते. अद्वैत विचारतो, काय करतेस तू हे? कला ही अद्वैतला म्हणते, काही नाही, ताप वगैरे नाही आहे ना तेच पाहते. कारण आत्तापर्यंत स्वतःची गादी दुसऱ्याला शेअर न करणारा अद्वैत चांदेकर आज मला म्हणतोय की माझ्या गादीवर झोप, हे कसं शक्य आहे? अद्वैत म्हणतो, काय झालं, एवढा पण मी वाईट नाही आहे हां. कला म्हणते, स्वतःच्या गादीबद्दल आणि स्वतःच्या वस्तूंबद्दल किती आणि कसं आहेस हे मला चांगलंच माहीत आहे, परंतु आज तू काय बोलतोयस ते तुझा तुला तरी माहीत आहे का? अद्वैत म्हणतो, हो एवढी छान ऑफर तर मी देतोय आणि तरीसुद्धा तू अशी बोलतेस. कला म्हणते, नाही या चांदेकर, मला तरी वाटते की तुझी तब्येत ठीक नाही आहे. अद्वैत म्हणतो, माझी तब्येत ठीक आहे, आता मी खाली झोपेन आणि तू गादीवर झोपायचं आहे. कला म्हणते, हे कसं शक्य आहे? आता अद्वैत जबरदस्तीनेच कलाला बेडवर झोपायला सांगतो. तर कला अद्वैतला म्हणते, चांदेकर मला काहीतरी वेगळं वाटत आहे, मी डॉक्टरांना फोन करू का? अरे तुझी तब्येत ठीक आहे ना? अद्वैत म्हणतो की हो माझी तब्येत अगदी ठीक आहे आणि हो आता तुझं काय चाललंय हे? तर कला म्हणते, एक काम कर, असं काही करू नकोस, तू तुझ्या गादीवर झोप, मी माझ्या गादीवर झोपेन, तू जा झोप बेडवर. अद्वैत म्हणतो, खरे अगं काय चाललंय तुझं हे, तुझं तुझं माझं माझं हे असं नको वागूस, अगं आपण एका रूममध्ये राहतोय, मग जे काही आहे ते आपलं आहे. आता अद्वैतच्या एवढं सगळं बोलण्यावर कलाला मात्र आश्चर्याचा धक्काच बसतो. कला म्हणते, चांदेकर हे सगळं काही तूच बोलतोयस ना? अद्वैत म्हणतो, हो मीच बोलत आहे आणि प्लीज आता जास्त काही बोलू नकोस, झोपायचं आहे मला. असं म्हणत आता अद्वैत झोपायला जातो. तर कला म्हणते, एवढ्या चुरगळलेल्या चादरीवर मला काही झोप लागणार नाही. आता अद्वैत लगेच उठतो आणि ती चादर नीट करू लागतो. कला म्हणते, बस बस मी करेन सगळं काही. असं म्हणत आता कला ही सगळं काही नीट करून ठेवत असते आणि अद्वैतला म्हणते, तुला तर माहीतच आहे की मला सगळं परफेक्टच लागतं. अद्वैत म्हणतो की हो आता यापुढे सगळं काही परफेक्टच असेल, परंतु प्लीज आता मला आराम करायचा आहे. असं म्हणत अद्वैत झोपी जातो आणि कलाला म्हणतो, आता लाईट बंद करशील का? कला ही लाईट बंद करते आणि झोपी जाते.
आता अद्वैत खाली झोपलेला असतो तर कला ही बेडवर झोपलेली असते, परंतु अद्वैतच्या या वागण्यामुळे कलाला मात्र काहीच कळत नसतं. तर दुसरीकडे पाहायला मिळतं आता गौरवचा राहुलला फोन आलेला असतो. राहुल म्हणतो, बोल ना गौरव. तर गौरव म्हणतो, राहुल, तू दिलेल्या मला हिऱ्यांमध्ये दागिन्यांमध्ये मी काही मायनर चेंजेस केले आहेत आणि ते दागिने मला लवकरच लॉन्च करायचे आहेत आणि तो प्रोग्रॅम अगदी ग्रँड असणार आहे, परंतु यासाठी मला तुझी एक मदत हवी आहे. राहुल म्हणतो, बोल ना, कोणती मदत हवी आहे? तर आता राहुलला गौरव म्हणू लागतो, मला अशी एक मॉडेल शोधून दे की जी मॉडेल चांदेकरांच्या असोसिएटमधील असेल, म्हणजे ती मॉडेल जर माझ्याकडे काम करत असेल तर त्या गोष्टीचा चांदेकरांना चांगलाच फटका बसू शकतो. अशी एखादी मॉडेल की ज्यामुळे चांदेकर पुन्हा एकदा धक्क्यामध्ये जातील. तर राहुल म्हणतो, आहे, अशी एखादी मॉडेल आहे की जिच्यामुळे चांदेकरांना असा काही धक्का बसेल की त्यांनी आत्तापर्यंत या गोष्टीचा विचारही केला नसेल. तर गौरव विचारतो, अशी कोणती मॉडेल आहे? राहुल म्हणतो, माझी बायको नैना उत्तम मॉडेलिंग करते आणि ती आता मॉडेलिंग क्षेत्रामध्येच आहे, त्यामुळे श्रीनाथ ज्वेलर्सच्या मॉडेलिंगसाठी ती अगदी परफेक्ट आहे आणि तिने जर मॉडेलिंग केलं तर मग पूर्ण मार्केटमध्ये गाजावाजा होईल की चांदेकर घराण्याची सून आणि श्रीनाथ ज्वेलर्सची मॉडेलिंग. आता मात्र हे ऐकल्यानंतर गौरव खुश होतो आणि गौरव म्हणतो, अगदी बरोबर, परंतु मला एक सांग राहुल, तुला जर घरातून कोणी प्रश्न विचारले तर? राहुल म्हणतो, चांदेकर या गोष्टीमध्ये परफेक्ट आहेत, कारण कोणत्याही गोष्टीचं प्रोफेशनल हे त्यांना चांगलंच माहीत आहे. आता तिला जर त्या श्रीनाथ ज्वेलर्सकडून संधी आली असेल तर तिने ती स्वीकारली, त्यामुळे तिलाही कोणी प्रश्न विचारणार नाही आणि ना मलाही, त्यामुळे प्रश्नच येत नाही. आता फक्त प्रश्न एवढाच आहे की तुम्ही प्रोफेशनली तिला ऑफर द्यावी. गौरव म्हणतो की हो, ते तर काम लगेच होणार आहे आणि हो, महत्त्वाचं म्हणजे मार्केटपेक्षा दुप्पट मानधन दिलं जाईल. राहुल खुश होतो आणि म्हणतो, काहीच हरकत नाही. आता राहुलने अद्वैतसाठी दुसरं एक जाळं फेकलेलं असतं. तर दुसऱ्या दिवशी कला सकाळी उठल्यानंतर आवरण्यासाठी बाथरूममध्ये जात असते, परंतु त्याचवेळी अद्वैतही उठतो आणि कलाला विचारतो, काय करतेस तू हे? कला म्हणते, काही नाही, आंघोळीसाठी जात आहे. अद्वैत म्हणतो, नाही, मी जाणार आहे. कला म्हणते, परंतु लवकर तर मी उठले आहे. अद्वैत म्हणतो, पण नाही, मला जायचं आहे. असं म्हणत आता अद्वैत कलाचे कपडे घेतो आणि बाजूला ठेवतो. आता कला ते कपडे घेण्यासाठी जाते आणि त्याचवेळी अद्वैत त्या गोष्टीचा फायदा घेत आपण बाथरूममध्ये जात असतो, परंतु आता अद्वैतला फोन आल्यामुळे अद्वैतला काही जाता येत नाही. आता कला जाईल, परंतु अद्वैतने कलाचा हात अगदी घट्ट पकडून ठेवलेला असतो. आता अद्वैतला पोलीस स्टेशनमधून फोन आलेला असतो. अद्वैत म्हणतो की हो साहेब, मी अकरापर्यंत तिथे पोचेनच. आता कलाही अद्वैतला म्हणते, चांदेकर, आपल्याला काहीतरी करावं लागेल. काल आपण सगळीकडे शोधण्याचे प्रयत्न केले, सगळे प्रयत्न करूनही आपल्या हाती काहीच लागलं नाही. आजही आपल्याला आपली शोध मोहीम चालूच ठेवावी लागणार आहे. अद्वैत म्हणतो, परंतु आज काय कारण देणार आहोत आपण? नेहमी नेहमी अशी कारणं देऊन शोधाशोध नाही ना करू शकत. तर कला म्हणते की हो, असं काहीतरी कारण शोधावं लागेल की ज्यामुळे कोणाचीही मनं दुखावली जाणार नाहीत, परंतु आपल्याला शोधावं तर लागेलच ना. काल आपण शोधत होतो, परंतु काही कारणामुळे आपल्याला ते पूर्ण करता आलं नाही, पण आज ते करावंच लागेल. अद्वैत म्हणतो, ठीक आहे. तर कला म्हणते, जा, तुला पोलीस स्टेशनला जायला उशीर होईल, तूच अंघोळ करून घे. अद्वैत म्हणतो नाही नको, तू जा बरं, तू आरामात अंघोळ करून ये, काहीच प्रॉब्लेम नाही, त्यानंतर मी जाईन. कला म्हणते बघ हां, तुला उशीर झाला तर. अद्वैत म्हणतो नाही होणार आणि आता आपण माझं तुझं असं करत राहण्यात काहीच अर्थ नाही. कला म्हणते बरं ठीक आहे, मी येते. असं म्हणत कला बाथरूममध्ये निघून जाते. तर अद्वैत मनाशीच म्हणतो खरेला या रूममध्ये काही त्रास व्हायला नको, तिला ही रूम हे घर आपलंसं वाटायला हवं, त्यासाठी मलाच प्रयत्न करावे लागतील. मी तिला काल माझ्या बेडवर झोपायला तर दिलं, परंतु बाकीच्याही गोष्टी मला तिच्या मनाप्रमाणेच कराव्या लागतील. तर दुसरीकडे आता नैनाही राहुलला शॉपिंगला जाण्यासाठी गळ घालत असते आणि म्हणते बेबी प्लीज आज आपण शॉपिंगला जाऊया का? बेबी अरे तूच बघ ना, गेले कित्येक दिवस आपण शॉपिंगला काय कुठेच गेलो नाही आहेत, आपण मस्त मॉलमध्ये जाऊ, शॉपिंग करू. तर राहुल म्हणतो बघू. आता नैना म्हणते बघू काय बघू, प्लीज चल ना. आता त्याचवेळी रोहिणी आत्या येतात आणि म्हणतात तुम्ही दोघं गप्प बसता का जरा, आपल्याला आता काहीतरी पावलं उचलावीच लागतील, आता खूप मोठा प्रॉब्लेम निर्माण होणार आहे. राहुल विचारतो मम्मा काय झालंय? रोहिणी आत्या म्हणतात सरोज वहिनीचा मला लक्ष नीट दिसत नाहीये, तिने पार्टी बदलली आहे असंच मला वाटत आहे. आता हे ऐकल्यानंतर नैनाला धक्काच बसतो. नैना म्हणते मला वाटलंच होतं, ज्या क्षणाला त्या कलाला या घरात घेऊन आल्या तेव्हाच मला वाटलं की यांच्या मनात दुसरंच काहीतरी चालू आहे, आता आपल्याला काहीतरी करावं लागेल. राहुल म्हणतो की हो, असं काहीतरी करायला हवं की जे कलाच्या विरोधात असेल आणि प्रत्येक गोष्टीचा आळ हा कलावरच येईल, या सगळ्यामध्ये कलाच अडकली जाईल, यासाठी आपल्याला प्रयत्न करावे लागतील. आता रोहिणी आत्या विचार करू लागतात आणि त्याचवेळी नैनाला फोन आलेला असतो. नैना म्हणते एक मिनिट, मला महत्त्वाचा फोन आला आहे, मी येतेच. असं म्हणत नैना तिथून निघून जाते. आता या सगळ्याबद्दल राहुलला चांगलंच माहीत असतं. राहुल मनातच हसतो. तर दुसरीकडे पाहायला मिळतं कला आता आपल्या आईला भेटण्यासाठी खरेंच्या घरी आलेली असते. कलासाठी आता संगीताताईंनी आंब्याची कुल्फी बनवलेली असते आणि म्हणू लागतात कला बघ मी तुझ्यासाठी आंब्याची कुल्फी बनवली आहे, तुला लहानपणी आवडायची ना? कला म्हणते हो ना आई, मला आवडायची, परंतु आता नको आहे, मी आता थंड आणि गोड खाणं टाळलंच आहे. संगीताताई विचारतात कमाल आहे बाळा, अगं आत्तापर्यंत ज्या कुल्फीसाठी तू माझ्याशी भांडायचीस आणि तीच कुल्फी आज तुला नको आहे. कला म्हणते हो ना आई, अगं आजकाल थंड काही खाल्लं तर माझ्या दातात लगेच झिंझिण्या येतात गं, आणि म्हणूनच मला नको आहे. संगीताताई म्हणतात खरंच, थांब मी आलेच. असं म्हणत आता संगीताताई कलासाठी सेन्सोडाईनची क्रीम घेऊन येतात आणि अगदी वीस रुपयाचा पॅक असतो. कला म्हणते आई हे काय सेन्सोडाईन आणि फक्त वीस रुपयात? तर संगीताताई म्हणतात हो ना, अगं माझ्यासुद्धा दातांमध्ये अशाच झिंझिण्या यायच्या आणि म्हणूनच मी दातांच्या डॉक्टरकडे गेले. त्यावेळी डॉक्टर मला म्हणाले की दातांचा वरचा थर झिजला गेला आहे आणि म्हणूनच दातांमध्ये झिंझिण्या येत आहे, तुम्ही ही क्रीम वापरा. आणि तेव्हापासून यानेच तर ब्रश करत आहे आणि मला खूप चांगला अनुभव आला आहे. आता माझ्या दातांमध्ये अजिबातच झिंझिण्या येत नाही. कला म्हणते, आई अगं मलाही खूप छान आहे, आता मी सुद्धा हीच क्रीम वापरेन, सेन्सोडाईन, अगदी वीस रुपयाचा पॅक. तर दुसरीकडे पाहायला मिळतं नैनाला फोन आलेला असतो तो श्रीनाथ ज्वेलर्समधून. आता श्रीनाथ ज्वेलर्सच्या हेड डिपार्टमेंट मार्केटिंगकडून हा फोन आलेला असतो. ते नैनाला म्हणू लागतात, मी मार्केटिंग डिपार्टमेंटचा हेड बोलत आहे. आमच्या श्रीनाथ ज्वेलर्सचं एक नवीनच दागिने काही लॉन्च करायचे आहेत आणि म्हणूनच त्यासाठी आम्हाला उत्तम अशी मॉडेल हवी आहे. आम्ही मॉडेलिंगची लिस्ट चेक केली आणि त्यामध्ये तुमचं नाव अग्रस्थानी ठरलं. आमच्या सर्वांच्या मते आम्ही तुम्हाला आमची मॉडेलिंग म्हणून निवडलं आहे. तुम्हाला जमणार आहे का? नैना म्हणते, परंतु कसं शक्य आहे? तुम्ही असं अचानक सांगितलं तर? अशा शेवटच्या क्षणाला मी नाही येऊ शकत. आता ते म्हणू लागतात, मॅडम प्लीज विचार करा ना, आम्ही तुम्हाला खूप छान मानधन देऊ. नैना विचारते, किती असेल? तर ते एट म्हणतात. नैना म्हणते, आठ हजार, तेवढा तर माझ्या मेकअपचा खर्च. तर ते पुढे म्हणतात, नाही मॅडम प्लीज ऐकून घ्या ना, आठ लाख रुपये. आता हे ऐकल्यानंतर नैनाला धक्काच बसतो. नैना म्हणते, आठ लाख, काय करू, यांना होकार देऊ का? परंतु होकार दिला तर? आता नैनाला ते क्षण आठवतात ज्या क्षणाला आबा खूप ओरडलेले असतात आणि म्हणतात की कलेने तिच्या नवऱ्यासोबत मॉडेलिंग केलं आहे आणि तू मात्र अशी उजाळ माथ्याने फिरत असताना तुला लाज नाही का वाटली? नैना या सगळ्या गोष्टीचा विचार करते आणि म्हणते, पुन्हा एकदा हे चांदेकर मला वेठीस धरतील, परंतु चांदेकर हे फक्त नावाचेच आहेत. तसंही कित्येक महिने झाले मला शॉपिंगही करता आली नाही. राहू देत, काय व्हायचे ते होऊ दे, मी होकार देते. आता नैना त्यांना म्हणते, तुम्ही तुमचा कॉल टाईम मला सेंड करा, मी उद्या नक्की येईल. असं म्हणत आता नैनाने होकार दिलेला असतो. आता आठ लाख रुपये मिळणार हे ऐकल्यानंतर नैनाचा आनंद काही गगनात मावत नसतो. तर दुसरीकडे कला आणि अद्वैत ऑफिसमध्ये येतात. अद्वैत आपल्या स्टाफकडे पाहतो आणि कलाला म्हणतो, खरे या सगळ्यांकडे बघून तुला वाटतंय का आपला स्टाफ आपल्याला फसवेल? कला म्हणते, नाही ना, म्हणूनच विचार करते की काय करावं. आता अद्वैत आणि कला कशाप्रकारे झडती घ्यावी, कोणाचीही मनं न दुखवता आपल्याला या सगळ्याचा शोध घ्यावा लागेल हे ठरवत असतात. तर अद्वैत म्हणतो, एक मिनिट, राहुलच्या केबिनमधून मला काही फाईल्स घ्यायच्या आहेत, चल माझ्यासोबत. असं म्हणत आता अद्वैत कलाला राहुलच्या केबिनमध्ये घेऊन येतो. तर आता कला आणि अद्वैत विचार करत असतात. कला म्हणते, चांदेकर माझी चैन किंवा कानातलं हरवलं आहे असं सांगितलं तर? अद्वैत म्हणतो, नाही, असं सांगून काहीच उपयोग नाही, कारण आपण कालही तेच कारण दिलं होतं. तर कला म्हणते, खूप विचार करतोयस. तर अद्वैत म्हणतो, मग काय, मी कोण आहे? The great Advait Chandekar. तर कला म्हणते, हो ना, नशीब अजूनही तुझं प्रोफेशनल विसरला नाहीयेस. तर त्यानंतर कला विचार करत असते, परंतु नकळतच तिच्या हातून राहुलच्या टेबलवरच्या सर्व फाईल खाली पडतात. तर अद्वैत म्हणतो, वा, वेंधळेपणा हा तुझा अजून गेलाच नाहीये. तर कला म्हणते, चांदेकर. अद्वैत म्हणतो, बडबड नको, फाईल कोण उचलणार आहे? कला म्हणते, मी. आता कला ही फाईल उचलत असते, परंतु त्याचवेळी कलाच्या हाती महत्त्वाची फाईल लागते. ती फाईल पाहिल्यानंतर कलाला धक्काच बसतो. कला अद्वैतला म्हणते, चांदेकर, सारडांच्या हिऱ्यांच्या बिलचं आपण आत्तापर्यंत शोध घेत होतो, परंतु आपल्याला मिळालंच नाही ना? अद्वैत म्हणतो, नाही. तर कला म्हणते, हे बघ, आतापर्यंत ज्या बिलांचा आपण शोध घेत होतो ते बिल राहुलच्या फाईलमध्ये आहे. आता हे पाहिल्यानंतर अद्वैतलाही धक्का बसतो. कला म्हणते, या प्रश्नाचं उत्तर राहुलला द्यावंच लागेल, त्यांनी आपली फसवणूक करण्याचा प्रयत्न केला आहे. तर येणाऱ्या पुढील भागामध्ये अद्वैत राहुलला म्हणतो, राहुल आज मी तुझ्या केबिनमध्ये काही फाईल घेण्यासाठी गेलो होतो. तर राहुल म्हणतो, मग? तर अद्वैत म्हणतो, त्याचवेळी एक महत्त्वाची फाईल माझ्या हाती लागली आहे. आता मात्र राहुलला चांगलाच धक्का बसतो. अद्वैत म्हणतो, सारडांच्या हिऱ्यांच्या बिलची फाईल आणि त्याची बिलं ही तुझ्याजवळ कशी काय? तर आता रोहिणी आत्या म्हणतात, नक्की अद्वैत तुला काय म्हणायचं आहे? तर कला म्हणते, रोहिणी आत्या हीच जर बिलं माझ्या पर्समध्ये सापडली असती तर तुम्ही मला हजार प्रश्न विचारले असते की ही बिलं तुझ्याकडे कशी, कुठून आली, तू का ठेवलीस? मग आता राहुलला सुद्धा या प्रश्नाचं उत्तर द्यावंच लागेल की ही बिलं त्याच्याजवळ काय करतायत. आता मात्र राहुल पूर्णपणे घाबरून गेलेला असतो. आता आबा, रोहिणी आत्या, सरोज मॅडम आणि घरातील सर्वांच्या समोरच कलाने राहुलला जाब विचारलेला असतो. आता राहुल या सगळ्या प्रश्नांची उत्तरं काय देईल? आता राहुलचा सत्य कला अद्वैतला कळेल का? तर दुसरीकडे मॉडेलिंग करायला गेलेली नैना आता कला तिला कशाप्रकारे वठणीवर आणेल हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मित्रांनो कमेंट करून नक्कीच कळवा आणि हो, आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायलाही विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल आणि तुमच्या भरभरून प्रतिसादाबद्दल अगदी मनपूर्वक धन्यवाद.